नमस्कार. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आपले लाडके कवी कविवर्य कुसुमाग्रज यांची सुंदर अशी कविता सादर करीत आहे, जिचं नाव आहे gabhara. दर्शनाला आलात या, पण या देवालयात सध्या देव नाही. gabhara आहे, चांदीचा मखर आहे, सोन्याच्या समया आहेत, हिऱ्यांची झालर आहे. त्यांचेही दर्शन घ्यायला काही हरकत नाही. वाजवा ती घंटा आणि असे इकडे या. पाहिलात ना तो रिकामा gabhara? नाही, तसं नाही. एकदा होता तो तिथे. काकड आरतीला उठायचा, शेजारतीला झोपायचा, दरवाजे बंद करून बरोबर बाराला जेवायचा, दोन तास वामाकुक्षी घ्यायचा. सारं काही ठीक चाललं होतं. रुपयांच्या राशी, माणिक मोत्यांचे ढीग पडत होते पायाशी. दक्षिण दरवाजाजवळ मोटारींचे भोंगे वाजत होते, मंत्र जागर गाजत होते, रेशीम साड्या टेरींचे सूट समोर दुमडत होते, बँकेतले हिशोब हरणीच्या गतीने बागडत होते. सारे काही घडत होते हवे तसे. पण एके दिवशी आमचे दुर्दैव, उत्तर दरवाजाजवळ अडवलेला कुणी एक भणंग महारोगी तार स्वरात ओरडला, बाप्पाजी बाहेर या. आणि काकड आरतीला आम्ही पाहतो तर काय, gabhara रिकामा. पोलिसात वर्दी आम्ही दिलीच आहे, परत कदाचित येईलही तो. पण महारोग्याच्या वस्तीत तो राहिला असेल तर त्यांना पुन्हा प्रवेश द्यावा की नाही याचा विचार करावा लागेल आमच्या ट्रस्टींना. पत्रव्यवहार चालू आहेत दुसऱ्या मूर्तीसाठी. तूर्त गाभाऱ्याचे दर्शन घ्या, कारण कितीही म्हटले तरी गाभाऱ्याचे महत्त्व अंतिम असते. gabhara सलामत तर देव पचास. धन्यवाद.